मध्ये पावसाचा हाहाकार झालाय. पावसामुळे अनेक हेक्टरवरील शेती पाण्याखाली गेलेली आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान याच पावसाच्या पाण्यामध्ये रिक्षाचालक वाहून गेलाय. त्याची शोध मोहीम अद्यापही सुरूच आहे. तर तिथे बार्शी शहर आणि जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. बार्शी तालुक्यातील बेलगाव, मांडेगाव, दाडसौंदणे, शेलगाव या गावाला तुफान पावसाचा फटका बसलाय. कांदा, उडीद, भुईमूग, सोयाबीनचं पीक मुसळधार पावसामुळे वाया गेलेलं आहे. बार्शी तालुक्यातील झालेल्या धुवाधार पावसामुळे अनेक शेतीला तळ्याचं स्वरूप आल्याचं चित्र आहे. शेतकऱ्यांकडून कांदा लागवडीसाठी लगबग सुरू झालेली आहे, तर उडदाच्या मळणीची कामं मात्र खोळंबली आहेत. बार्शी शहर आणि जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. बार्शी तालुक्यातील बेलगाव, मांडेगाव, ताडसौंदाणे, शेलगाव या गावाला तुफान पावसाचा फटका बसलाय. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामधील कातपूर गावामध्ये नदीचं पाणी शिरल्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतामध्ये गुडघाभर पाणी पाहायला मिळतंय. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत शेतामध्ये पाणीच पाणी पाहायला मिळतंय. विकास गाडे यांच्या drone या नुकसानीचं चित्र पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये कातपूर गावामध्ये नदीचं पाणी शेतामध्ये शिरले आणि प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्याची drone दृश्य आता आपण पाहतोय. विकास गाडे यांनी आपल्या drone कॅमेऱ्यामध्ये चित्रित केलेली आहेत. शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे शेती पूर्णपणे वाया गेलेली आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. जिथे नजर जाईल तिथे प्रत्येक शेतामध्ये पाणीच पाणी पाहायला मिळतंय.
शासनाला आमची एक विनंती आहे की तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला लवकरात लवकर बागायतीची नुकसान भरपाई द्यावी, नाहीतर आमच्या परिसरातला हा शेतकरी आहे हा अशा पद्धतीने कोलमडल की पुन्हा परत एक पिढीभर तरी हा शेतकरी येऊ शकत नाही. अनेकांच्या विहिरीचं नुकसान झालं, घराचं नुकसान झालंय, शेती तर आमची पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. शासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर तत्काळ याचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची आम्हाला विनंती आहे.